हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम, जय शिवराय. तर चला बघा, आपल्याला कोण भेटाय आले बघा. ओळखताय का तुम्ही? तर मी बी ओळखत नव्हते त्यांना, पण आपलं फोनवरच कॉन्टॅक्ट होता बा, जसं चॅनल चालू केलं तसं. हम्म?
हाय, माझ्या स्वातीला सगळ्यांनी सपोर्ट करा, सगळ्यांचं लक्ष राहू द्या. खूप तिची नाजूक परिस्थिती आहे आणि तुम्हीच पुढं आणा तिला.
बघा मग. तर ते भाऊ बी आले, तर ते ताई बी आले, ते म्हणजे दोघं बी आले ते. तर झालाय आमचा चहा पाणी नाश्ता. तर आपण रील बनवलेले आहे त्यांच्याबरोबर.
पेरायला, काढायला,
तर इथं आम्ही माती वाढत होतो, माझ्या आंघोळ बी नव्हती, काय नव्हतं. सकाळचं तर आपलं रुटीन चालूच असतंय, सारवून ते काढायचं ते, तर तीच काम करत होते. तर आता बघू, तर यांना मला जेवण ते करून जावा होय, तर नको म्हणते ते जेवण ते.
नको आता, परत एक दिवशी निवांत.
नाही, एखाद दिवशी आता चांगली
तुम्हाला भेटलं, बरं वाटलं. त्याच्यामुळे काय नाही, स्वातीकडे तेवढं माझ्या सगळ्यांनी लक्ष राहू द्या.
देते की हाय की लक्ष सगळं त्यांचं आहे ना.
पहिला आधी मेन गोष्ट माझा भाऊ.
आता आम्ही गाणं केलंय ना, आम्ही बघा तेवढं.
तर लय भारी कॉमेडी आहे त्या बरं का. म्हणलं आमच्यातच मिसळतात काय तुम्ही बी. त्यांना म्हणलं या आमच्या बरं कामाला इथं. होय, येताल का?
त्या कुठल्या कामाला हार जात नाही, त्या सगळी कामं येतात म्हणलं.
त्या ते त्यांना काम सगळे येते या त्याच्यामुळं.
शेतातले ते सगळे येते मला.
तर सकाळ सकाळच आले बघा. सकाळी तरी 9, 9:30 वाजता आले असतील. तर त्यांनी आपल्याला भेटायला आल्यावर काय काय आणलंय बघू आपण.
गावाकडे आली होता.
तर ताईनं आपल्याला खास दादासाठी काहीतरी आणलंय. तर आले ते भेटाय, तर मला असं आनंद झालाय म्हणता का नाही, लय आनंद झालाय. तर माझं दुखणंच गेलं पळून. तर बघू आपण त्यांनी काय काय आणलंय, काय काय नाही. ताई, आण ग आपलं बाळा. बघा, खास आपल्या दादासाठी त्यांनी काय काय आणलंय आता बघा. बघा, इथं बिस्किट पुडा आणलाय ताई, एक पुडा. परत हे एक आणलंय पार्ले एक, गोल्ड एक, आणि परत ही एक तसलं काय म्हणते याला काय माहिती मला, हॅपी हॅपी. ही एक हॅपीचा पुडा आकच आणलं ते. आणि ह्याच्यात काय आणलंय काय माहित नाही मला. तर बघते मी काय आणलंय त्यात, मी काय अजून बघितलं नाही त्यांनी. अरो देवा, काय याच्यात साखर घेऊन आले त्या. हो का, साखर आहे का? तर तुम्हाला दाखवते साखर.
गल्लाय.
ए बाळा, राहू दे.
आपल्याला घ्यायचं.
हो का, साखर आणली आहे का? हम्म? ए बाळा, बाळा, थांब, इकडं आण.
पैसे.
अरे अरे अरे, आण इकडं आण की. ताईनं हो का आपल्या खास दादासाठी मला म्हणले, तुझ्या काय की मेहनतीनं काय तर राहिलं वर, म्हणजे त्यातलंच रुपया 2 रुपये असलं तरी अरे थांब की बाळा, थांब की. तर मला म्हटल्या, तुझ्या हिमतीनं काय का होईना, रुपया राहू दे, 2 रुपये राहू दे. मला आधी त्यांनी फोनवर सांगितलं तर मी तुला एक गला घेऊन येते. तर मला असं जे भेटले तर का नाही, म्हणजे काय मला काय असं बोलावं आणि ते काय काय समज नाही बघा. तर सांग बाळा, फुटत बिटत असते. तर मग दादाने पैसे बी काढलं, त्यात टाकायला लागलं काढलं आपलं राहिलेलं ते. अरे बाळा.
नाही ग, असू दे.
बरं राहू दे. तर हे असं त्यांनी आणि त्याच्यात ह्याच्यात बांधून आणले ते कॅरी बॅग मध्ये. इतकं माझी म्हणजे मला असं वाटतंय की
कोणाचं आहे मग?
ए बाळा, सामान आणायचं त्यात.
आरसा कुठे आहे?
तरी माझ्या म्हणजे असा कोणीच विचार केला नव्हता की बाबा अरे नको रे बाळा.
नोट बी टाकू. मग मला खाली.
तर दादाने आपला जेवढी चिलर होती तेवढी ही केलं, त्यात टाकले. म्हणजे मला असं म्हणायचं होतं की की माझ्या अजून कुणी घरच्यांनी बी काही विचार केला नव्हता आणि बाहेर कुणीच विचार केला नव्हता. पण ह्या ताईनं पहिल्यांदाच आलेल्या तर मला म्हणल्या, तुझ्या जेवढ्या कष्टातनं काय का होईना, फुल नाही फुलाची पाकळी त्यात टाकत जा. आपण एक भाकर खाल्ली तरी एक भाकर राहिली तर त्यात आपण तुकडा टाकतो की टोपल्यात. म्हणजे इतक्या समजून सांगते ते का नाही ती की थोडा थोडा तुकडा राहतोच की त्याच्यात ना भाकरीतलं एक भाकरीचं सगळे तर आपण खात नाही, सगळं टोपलं रिकामं करत नाही. तसंच त्यातनंच आपण 2 रुपये असले तर रुपयाचंच आणायचं म्हणल्या आणि रुपयाचं रुपया त्याच्यात टाकायचा. तर त्यांनी खास मला फोनवर बी महिनाभर हेच सांगत होत्या आणि खास माझ्यासाठी बघा यांनी ही गला आणलाय त्यांनी. तर त्यांचं मी इतका तर मनापासून जे आभार मानते का नाही, म्हणजे असं मला काय समजा नाही मला काय बोलावं आणि काय नाही ते. आणि मी स्वप्नात बी असा विचार केला नव्हता की मला असं ही येते ताई ही करून. तर ही सगळं आपल्या रत्ताईमुळं झालेलं आहे. आणि ही गलांतीन म्हणजे एक अर्धी म्हणजे काय आता जाऊ दे, मला काय मला आता बोलायचं नाही. मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. त्यांना म्हणलं जेवण ते करून जावं आपल्या गरिबाच्या घरचं, तर काय ते जेवण बी करणार ते काय नको. तर ते म्हणते ते, मी महागारी येते. तर आता नेमकं महागारी कधी येते ते काय माहीत नाही. त्यांना अजून एकदा चहा करणार आहे चांगला गरगरीत दुधाचा. लय झाला का?
गाणं काय होतं माहिती आहे का?
पित होते.
बरं, एक नितीन भाऊची ह्यांची एक रील घ्यायची होती गाणे.
बरं बरं.
तुमचे मिलकर घ्या आधी, थोडा इटाचं घ्या. नितीन भाऊ आणि ह्यांनी फर्स्ट.
तर चला आता बाय.